हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त मजेत का? आणि आजचा जरा व्हिडिओ असणार आहे खूप मजेचा म्हणता येईल किंवा खूप आनंदाचा पण म्हणता येईल, कारण आज आपल्याकडे आलेला आहे न्यू स्टॉक, जो आत्ता सध्या ट्रेंडिंग साड्या असणार आहे, तो आपण मागवलेला आहे. आणि व्हिडिओ बघताना आनंद घ्यायचा, व्हिडिओ स्किप करायचं नाही आहे, कंटिन्यू करायचा आणि बघायच्या आहेत सुंदर अशा साड्या. आणि सहसा करून आता असं जास्त करून बोललं जातं आहे की बिझनेसवाल्यांचं फॅड झाले, नवीन नवीन साड्या वगैरे दाखवतात आणि हे मॅचिंग ते मॅचिंग घटस्थापनेमध्ये. तर असं काही नसतं, कारण लेडीजसाठी आनंदाची गोष्ट म्हणजे 8 ते 10 दिवस घर आवरण्यात जातं आणि त्याच्यानंतर असतो तो नवरात्रीचा दिवस आणि त्या टायमाला असा आनंद मिळावा म्हणून किंवा एकसारख्या साड्या सगळ्याच लेडीजने वेअर केल्या तर आनंद वेगळाच असतो. यासाठी कदाचित मला वाटतं माझ्या मैत्रिणी आनंद पण घेत असतील. तर बघा काय सुंदर साड्यांचा स्टॉक आला आहे आपल्याकडे. थोडा वेळ वाट पाहायची आणि बॉक्स खोलल्यानंतर पाहायचे साडी काय सुंदर असणार आहे. आणि तुम्हाला पण माहिती आहे, राणीताईकडे साड्या आल्या की पटकन सेल होतात, त्याच्या अगोदर बुक पण झालेले असतात. तर तुम्हाला साडी हवी असेल तुम्ही ऑनलाईन पण मागू शकता. व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि आता जी आहे साडी मी खोलून दाखवणार आहे बॉक्स तुम्हाला कशी असणार आहे. थोडा वेळ वाट पाहायची आहे. बॉक्स खोलल्यानंतर आपल्याला साड्या पाहून घ्यायच्यात ज्या सध्या ट्रेंडिंग आहेत. तर बघा सुंदर अशी पार्टीवेअर साडी मागवली आहे आणि हिचा रेट मी लगेच सांगणार नाही आहे, पण कलर बघा काही सुंदर 6 कलर आलेत आणि सुंदर असा कॅटलॉग मागवला आहे. सध्या ट्रेंडिंग पार्टीवेअर साडी आहे, ती मी मागवलेली आहे बघा तुमच्यासाठी खास करून. आणि बघा राणी कलर एकच नंबर, पहिला कलर बघण्यात आला आहे, बाकीचे कलर तर मला वाटते साडी सेल झाल्यानंतर पाहिजेत. आणि हे बघा काय सुंदर साडी आहे, daily use sari. Daily use sari पण गरजेची असती, कारण काठपदर साड्यांचा स्टॉक नेहमी बघण्यात येतो आपल्या. तर ही आहे डेली यूज साडी, खूप सुंदर कमी रेटची साडी आहे बघा ती. आणि ही पण आहे कमी रेटचीच लेहरिया पॅटर्नमध्ये <clears throat> grey colour बघा, सूत पण बघा, सूत काही सुंदर आले. आणि नेहमीच मी बोलते सुंदर सुंदर छान छान, तर तुमची कमेंट पण गरजेची आहे मला, सुंदर आहे छान आहे म्हणून साडी. तर बघा काय सुंदर स्टॉक आला आहे आणि प्रत्येक साडीचा एक कलर तर तुम्हाला बघायला मिळाला आहे. साडीनंतर सेल झाल्यानंतर तर आपल्याला बघूनच घ्यायची कशी असणार आहे साडी. आणि तुमच्यासाठी म्हणून मी पटकन व्हिडिओ काढून घेतला आहे, जेणेकरून तुम्ही अपडेट व्हावं आणि खरेदीला यावं लवकरात लवकर. तसं आपलं कंटिन्यू गिऱ्हाईक चालूच असतं, रोजचं गिऱ्हाईक चालूच असतं, हे तुम्हाला पण माहिती आहे. जी साडी तुम्ही व्हॉट्सअपला पाहिली होती स्टेटसला, ती साडी मी मागवली आहे अगदी फास्टमध्ये. ज्या रीलला साड्या पाहिल्या होत्या तुम्ही, अगदी इन्स्टॉल पण रील मी शेअर केली ती, तर ती साडी पण मागवली आहे. खूप सुंदर असं बघा प्लेन साडी आणि तिला वर्कचा ब्लाऊज आला आहे. तर हा असा स्टॉक आपल्याकडे आलेला आहे. जे कोणी नवीन असतील चॅनलला त्यांनी पटकन सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. चला.